आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 9 मधून पत्रकार संतोषी म्हात्रे यांना वाढता पाठिंबा, राजकीय पक्षांच्या उमेदवाराचे धाबे दणाणले. खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. सर्वच प्रभागातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी मतदारांच्या गाठीभेटी सुरू केल्या आहेत. मात्र प्रभाग क्रमांक 9 मध्ये सर्वसाधारण महिला आरक्षण जाहीर झाल्यामुळं मातब्बर आजी माजी नगरसेवकांच्या दांड्या उडल्यानं महिला उमेदवार कोण असणार असा संभ्रम असतानाच एक निर्भीड पत्रकार आणि सामाजिक कामात अहोरात्र मेहनत घेणाऱ्या संतोषी म्हात्रे यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. पत्रकार संतोषी म्हात्रे यांचं नाव पुढे येताच सर्वसामान्य मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, तर राजकीय पक्षांचे धाबे दणाणले आहेत. मीळ ठाकूरवाडी, मिळगाव, पटेलनगर, शिळगाव, आदोशी आणि ताकई गाव असं आहे. या प्रभागाची रचना डोंगर माथ्यावरून आहे. तसेच पटेल नगर परिसरात मोठ्या प्रमाणात परप्रांतीयांची लोकवस्ती वाढत असल्यानं अनेक समस्यांनी ग्रासलेला प्रभाग म्हणून ओळखला जातो. या प्रभागात नेहमीच अनुसूचित जमातीसाठी आरक्षण कायम असते. यंदा सर्वसाधारण महिला आरक्षण जाहीर झाल्यामुळं कोण कोण उमेदवार असणार असा संभ्रम मतदारांमध्ये असताना पत्रकार संतोषी म्हात्रे यांचं नाव पुढे आल्यानं मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. संतोषी म्हात्रे या पत्रकार असल्यामुळं प्रामुख्यानं सामाजिक समस्यांची जाण आहे. पटेल नगरमधील गरजू महिलांना रुग्णालयात घेऊन जाणे, वेळप्रसंगी अलिबाग शासकीय रुग्णालयात 2-2 दिवस राहून एक आधार देण्याचं काम नेहमीच करतात. विद्यार्थ्यांना महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी येणाऱ्या अडचणी सोडवतात. पटेल नगरमधील रस्ते, गटार स्वच्छता, पाणी पुरवठा सुरळीतपणे चालू ठेवण्यासाठी कायम प्रयत्न करतात. पत्रकारिता करत असताना आपल्या प्रभागाचा विकास करण्यासाठी ध्येय डोळ्यासमोर ठेवून काम करणाऱ्या संतोषी म्हात्रे यांच्या नावाच्या चर्चेनं सर्वसामान्य मतदारांनी समाधान व्यक्त करत जोरदार स्वागत केले आहे.